लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, 12वा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता आज वाटप होणार का? आज आहे वटसावित्री पौर्णिमा आणि हा महिलांचा दिवस आहे, हे लाडक्या बहिणींचा दिवस आहे आणि आज हा वाटप होणार आहे का याच्याबद्दल मी या ठिकाणी सांगणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, बऱ्याच सोशल मीडियावर या ठिकाणी बातम्या येत आहे की आज हप्ता वाटप झालेला आहे, या 12 जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप झालेला आहे, या ताईंना पैसे भेटले, त्या ताईंना जूनचा हप्ता भेटलेला आहे, 12वा हप्ता भेटलाय, अशा स्वरूपाच्या सोशल मीडियावर या ठिकाणी बातम्या पसरत आहेत. या ठिकाणी बऱ्याच ताई या ठिकाणी लिंकवर क्लिक करत आहेत आणि त्याच्यानुसार प्रॉब्लेम होऊ शकतो. तर लाडक्या ताईंनो या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगणार आहे. 12वा हप्ता आज वाटप होणार आहे का, जून महिन्याचा हप्ता आज वाटप होणार आहे का? तर लाडक्या ताईंनो बघा, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार. त्याच्या अगोदर सर्व ताईंना, लाडक्या माझ्या बहिणींना वटसावित्री पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा लाडक्या ताईंनो, आज आहे वट पौर्णिमा, आज 12वा हप्ता वाटप होणार आहे का आणि आयकर विभागाचा डेटा, आयकर विभागाकडे डेटा या ठिकाणी देणार आहे, याच्याबद्दल एक मोठी बातमी समोर आले. तर लाडक्या ताईंनो सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. बघा सगळ्यांना माहित आहे आता आपल्याला 11वा हप्ता सगळ्यांना भेटलेला आहे आणि 11व्या हप्त्याची आता प्रोसेस या ठिकाणी संपलेली, म्हणजे बऱ्याच ताईंना या ठिकाणी अजून पैसे आले नाहीयेत, पण आता 11व्या हप्ता या ठिकाणी वाटपाचा आता प्रोसेस शक्यतो आता बंद झालेली आहे, त्याच्यामुळे आता कोणाला 11व्या हप्ता भेटणार नाहीये लाडके ताईंनो. आता सगळ्यांना उत्सुकता लागली ती म्हणजे 12व्या हप्त्याची. तर लाडके ताईंनो सगळ्याला 12वा हप्ता हवाय ना, जून महिन्याचा हप्ता हवाय ना, कारण की आणि बऱ्याच ताईंना असं वाटत होतं की वटसावित्री पौर्णिमाला या ठिकाणी वाटप होणार आहे, वटसावित्री पौर्णिमाला आम्हाला हा 12वा हप्ता भेटणार आहे, पण लाडक्या ताईंनो असं काही झालेलं नाहीये. तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगत आहे की वटसावित्री पौर्णिमा निमित्त आज 12व्या हप्त्याचं वाटप सुरू झालेलं नाहीये, जून महिन्याचं हप्त्याचं वाटप सुरू झालेलं नाहीये. बऱ्याच सोशल मीडियावर अशा पोस्ट या ठिकाणी येत आहेत की या ठिकाणी ह्या लिंकवर क्लिक करा आणि तुम्हाला 12वा हप्ता या ठिकाणी भेटेल, या ठिकाणी तुम्हाला 12 हप्ता वाटप झालेला आहे, या जिल्ह्यामध्ये वाटप झालेला आहे, या बँकेमध्ये पैसे पडलेले आहेत, असं काही झालेलं नाहीये. सोशल मीडियावर या ठिकाणी ह्या फेक न्यूज या ठिकाणी येत आहेत, त्याच्यामुळे आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्ट मी सांगत आहे, 12व्या हप्त्याचं अजून वाटप झालेलं नाहीये किंवा त्याची अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. तर हा हप्ता कधी येणार आहे, केव्हा येणार आहे, ह्या पण गोष्टी आपण याच व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, एक मोठी बातमी समोर आली ती म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणजे आयकर विभाग यांच्याकडून डेटा तुमचा जो आहे उत्पन्नाचा डेटा या ठिकाणी पुढे आलेला आहे आणि त्यांनी मंजुरी दिलेली आहे. पण लक्षात घ्या, या ठिकाणी डेटा देणार असं त्यांनी सांगितलंय, अजून या ठिकाणी डेटा या ठिकाणी सरकारला भेटलेला नाही, ही पण तुम्हाला गोष्ट सांगणार. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. कोणत्या ताईची तपासणी होणार आहे, कोणत्या ताई अडकणार आहेत, कोणत्या ताईला 12वा हप्ता भेटणार आहे, जूनचा हप्ता भेटणार आहे का, ह्या आयकरनुसार उत्पन्नाच्या दाखल्यानुसार या ठिकाणी तुम्हाला 12वा हप्ता भेटणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि बऱ्याच ताईंना मेचा हप्ता भेटलेला नाहीये, एप्रिलचा हप्ता भेटलेला नाहीये, त्या ताईंनी या ठिकाणी डीबीटी ऍक्टिव्ह आहे का नाही ते चेक करायचंय. कारण की आता पुढच्या वेळेस तुम्हाला जून महिन्यामध्ये या ठिकाणी जूनचा हप्ता जो भेटणार आहे तो डीबीटी झाल्यानंतरच भेटणार आहे. कारण की 5 लाख ताई या ठिकाणी वजा केलेले आहे डीबीटी मुळे. बघा, बऱ्याच ताई या ठिकाणी म्हणत असेल की सर आमचं डीबीटी पण ऍक्टिव्ह आहे, आमचं हे पण ऍक्टिव्ह आहे, तरी आम्हाला काय प्रॉब्लेम येते, त्या पण गोष्टी आपण चर्चा करणार आहोत याच व्हिडिओमध्ये. तुम्ही व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. चला तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर एक बातमी दाखवतो, ती म्हणजे लाडक्या बहिणींची कळणार उत्पन्न. लाडक्या बहिणीचं काय होणार आहे, उत्पन्न कळणार आहे आणि आयकर देणार तुम्हाला डेटा. म्हणजे काय, तर लाडक्या बहिणीचं जे तुम्ही फॉर्म भरला होता तर ते फॉर्म भरायच्या वेळेस एक अट होती बघा, गव्हर्नमेंटनी म्हणजे लाडक्या बहीण योजनेच्या सुरुवातीला त्यांनी एक अट टाकली होती, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आता बऱ्याच ताई म्हणत असतील सर आमचं 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी कारण मी घरीच आहे, गृहिणी आहे. तर लाडक्या ताईंनो असं नाही. बघा, 2.5 लाखाचं उत्पन्न म्हणजे तुमच्या पूर्ण कुटुंबाचं मिळून, म्हणजे तुमचं जे रेशन कार्डवर नाव आहे, ज्यांचे ज्यांचे नाव आहेत, कुटुंबात ज्यांचे ज्यांचे नाव आहेत, त्या सगळ्यांचं मिळून उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. अशा स्वरूपाचं त्यांनी GR काढला होता, सरकारने अट टाकली होती लाडक्या बहिणीच्या योजनेच्या वेळेस. तर तुम्ही हे हमीपत्र पण भरून दिलं होतं की हो माझ्या घरातल्या सगळ्यांचं उत्पन्न, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे. पण आता त्याच्यानुसार गव्हर्नमेंटला या ठिकाणी काही माहित नव्हतं की खरंच तुमचं उत्पन्न किती आहे. बऱ्याच ताईंनी काय केलं, या ठिकाणी पिवळं रेशन कार्ड जोडलं, बऱ्याच ताईंनी केशरी रेशन कार्ड जोडलं, कुणी पांढरं रेशन कार्ड जोडलं, कुणी उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी तयार करून जोडला. तर अशा स्वरूपाच्या गोष्टी घडल्या. पण आता त्याला 1 वर्ष होत आलेलं आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बघितलं असेल, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं एप्रिल महिना मे महिन्यामध्ये की ज्या वेळेस फायनान्शियल इयर संपेल त्यावेळेस काय होईल, आयकर विभागाकडून डेटा घेतला जाणार आहे. त्याच्यामुळे एप्रिल महिन्यामध्ये फायनान्शियल इयर संपलं, मार्च एप्रिलमध्ये संपलं, मग मार्च एप्रिलमध्ये डेटा भेटला, एप्रिलमध्ये भेटलं नाही, मे मध्ये अप्रुव्हल भेटलं नाही, आता जून महिन्यामध्ये अप्रुव्हल भेटले. अप्रुव्हल म्हणजे मंजुरी भेटली, म्हणजे आयकर विभागाने आम्ही तुम्हाला डेटा देऊ अशा स्वरूपाची या ठिकाणी त्यांनी काय केली, मंजुरी दिली. म्हणजे याचा अर्थ असा झाला नाही की डायरेक्ट आता अजून भेटलाय उत्पन्नाचं तुमचं सगळा डेटा त्यांच्याकडे भेटलाय असं नाही. फक्त आयकर विभागाने सांगितले आम्ही तुम्हाला डेटा देऊ. आता त्याला एक आठवडा लागेल, 2 आठवडे लागतील, 3 आठवडे लागतील किंवा 1 महिना लागेल, हे आता डिपेंड आहे, त्याच्यावर अवलंबून आहे. पण लाडक्या ताईंनो एक काळजी करू नका, तुम्हाला हा जून महिन्याचा हप्ता आणि शक्यतो जुलै महिन्याचा पण हप्ता याच्यामध्ये काही टेन्शन येणार नाही. शक्यतो जून महिन्याचा पकडून चला की उत्पन्नाच्या दाखल्यानुसार काही होणार नाही, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला डायरेक्ट भेटून जाईल. पण या ठिकाणी जुलैपासून या ठिकाणी बहुतेक तरी तुम्हाला जुलै किंवा ऑगस्ट महिन्यापासून तुम्हाला उत्पन्नाच्या दाखल्यानुसार किंवा उत्पन्नानुसार तुम्हाला काय भेटणार आहेत, तुमचे पैसे भेटणार आहेत. तर एक छोटा प्रश्न विचारतो लाडक्या ताईंनो, एक छोटा प्रश्न विचारतोय.
ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता, लाडक्या बहिणी योजनेचा फॉर्म भरला होता, त्यावेळेस तुम्ही कोणतं उत्पन्नाचं सर्टिफिकेट जोडलं होतं? पांढरं रेशन कार्ड जोडलं होतं का केशरी रेशन कार्ड जोडलं होतं का पिवळे रेशन कार्ड जोडलं होतं का उत्पन्नाचा दाखला जोडला होता? या चारीपैकी तुम्ही काय जोडलं होतं मला तुमचं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचा आहे आणि तुम्ही कोणतं उत्पन्नाचा दाखला जोडला होता ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडक्या ताईंनो बघा, काळजीपूर्वक बघा, टेन्शन घेणारी ही बातमी आहे. बऱ्याच ताई म्हणतील की सर आम्ही आता कमेंट्स टाकणार नाहीत, सर आम्ही असं झालं तसं नाही. सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये टाकायचं आहे तुमचं नाव, जिल्हा आणि हे तुम्ही उत्पन्न काय जोडलं होतं, कारण मी सगळ्या गोष्टी चेक करत आहे. आणि लाडक्या ताईंनो बघा, ह्या याच्यावरच सगळं अवलंबून असणारे पुढचं जुलै ऑगस्ट महिन्यापासून, जुलै महिन्यामध्ये एक वर्ष होणार आहे लाडक्या बहिणीला, तेव्हापासून या ठिकाणी तुमची KYC पण होणार आहे, लाडक्या बहिणीची KYC पण होणार आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी चेक पण होणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला असं वाटतंय आपली लाडकी बहीण योजना सदैव चालू राहायला पाहिजे, लाडकी बहीण योजनेचा हप्ता आम्हाला भेटायला पाहिजे, तर सर्व ताईंनी एक गोष्ट मला सांगायचंय, तुमचं पिवळं रेशन कार्ड होतं का केशरी रेशन कार्ड होतं? आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्या घरी चार चाकी वाहन आहे का? कारण चार चाकी वाहनाची तपासणी देखील आता जोरात सुरू आहे, ती तुमची 1 ते 2 महिन्यामध्ये कंप्लीट होणार आहे. आणि ती पण बघा या जवळजवळ फेब्रुवारी महिन्यापासून, 7 फेब्रुवारीपासून सुरू आहे. अजून पण फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता जवळजवळ 3-4 महिने झालेले आहेत, ती पण तुमची तपासणी सुरू आहे. त्याचबरोबर तुम्हाला याची पण तपासणी आता सुरू होणार आहे, आयकर विभागाची म्हणजे उत्पन्नाची तपासणी आता सुरू झाली नाहीये पण होणार आहे लवकरात लवकर. तुमची 1, 2, 3 आठवड्यामध्ये तुमची ती पण तपासणी सुरू होईल, KYC पण तुमची सुरू होणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी ही दिलेली आहे. तर सर्वांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय तुमचं नाव, जिल्हा आणि तुमचं उत्पन्न दाखला तुम्ही काय जोडलेला आहे. आता राहिला प्रश्न जूनचा हप्ता, बऱ्याच ताईंनी आता मला कमेंट्स बॉक्समध्ये टाकलेलं आहे की सर आम्हाला हा 12वा हप्ता कधी भेटणार आहे? तुम्हाला असं वाटतंय का 12वा हप्ता लवकरात लवकर भेटावा, जूनचा हप्ता लवकरात लवकर भेटावा? त्याच्याबद्दल एक गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करून सांगतोय, आत्ताच सांगतोय की अजून अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परत सांगतोय, अधिकृत म्हणजे कोणी मंत्र्यांनी बोललेलं नाहीये, उपमुख्यमंत्री साहेबांनी काही बोललेलं नाहीये किंवा आदिती तटकरे मॅडम यांनी देखील बोललेलं नाहीये किंवा कोणत्या अधिकाऱ्यांनी देखील बोललेलं नाहीये की ही जून हप्ता कधी वाटप होणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो एक गोष्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे याच्याबद्दल तारीख अजून फिक्स झालेली नाही. पण आता जर अंदाज लावले तर वेगवेगळे अंदाज काय असणार आहेत, कधी पैसे येणार आहेत ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. कोणत्या कोणत्या लाडक्या ताईला असं वाटतं की लवकरात लवकर पैसे आपल्याला जूनचे पण भेटायला पाहिजेत, कारण आता सरकारी आपले ज्या लहान मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत त्यांचे वह्या दप्तर घेण्यासाठी, वह्या पुस्तकं घेण्यासाठी किंवा त्यांचे शालेय फीस भरण्यासाठी आम्हाला पैसे लागतात. तर अशा गरीब ताईंसाठी एक महत्त्वाची बातमी आहे की बाबा लवकरात लवकर आम्हाला हे पैसे भेटावे. सरकारकडे पण ही मागणी करतोय, कळकळीची विनंती सरकारकडे, हा जूनचा महिन्याचा हप्ता तर लवकर टाकून द्या, जुलैचा भले तुम्ही लेट केला तर चालेल, पुढचं पुढे बघूया, पण जून महिन्याचा हप्ता आम्हाला आजच्याच किंवा आज नाही भेटला तर या 3-4 दिवसात, 5 दिवसामध्ये भेटावा.
एक 15 जूनपर्यंत भेटायला पाहिजे, कारण 15 जूनपर्यंत सगळ्या शाळा उघडणार आहेत, सगळं होणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर लाडक्या ताईंना हे पैसे द्यावेत असे सरकारकडे मी मागणी करत आहे आणि त्याच्यानुसार मी निवेदन पण देणार आहे. तर सगळ्यांचा सपोर्ट आहे का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. 15 जूनपर्यंत पैसे भेटावेत असं आपण सरकारकडे मागणी करत आहोत. या मागणीला सगळ्यांचा सपोर्ट आहे का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण आपण मागणी केली तरच पुढे जाणार आहे. तर लाडक्या ताईंना सगळ्यांनी सपोर्ट करायचा, जास्तीत जास्त कमेंट बॉक्समध्ये सपोर्ट आहे म्हणून लिहून टाकायचं आहे. चला इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.